आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
आचारसंहितेमध्ये का बसले ग्रामस्थ उपोषणासाठी? सांगली जिल्हा तालुका तासगाव आणि तासगाव तालुका अंतर्गत येणारे गावांपैकी हातनूर एक गाव आहे. हे गाव थोडे प्रसिद्धच आहे, कारण या गावच्या आवारामध्ये होनाई देवीचे जागृत देवस्थान आहे आणि या देवस्थानाला पर्यटन स्थळ म्हणून घोषित करण्याचे काम चालू आहे. या मतदारसंघ खासदार संजय काका पाटील यांच्या तालुक्यामध्ये असून या गावचे नागरिक गेले 2 ते 3 महिने संबंधित अधिकाऱ्यांकडे हेलपाटे घालत असून त्यांच्या अर्जाला व मागणीला केराची टोपली दाखवल्या कारणाने गावातील ग्रामस्थ, ग्रामपंचायत डेप्युटी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य व ज्येष्ठ नागरिक गावाला पाणी मिळावे म्हणून उपोषणास बसले आहेत. एकीकडे 2024 खासदारकीची निवडणुकीची लगबग सुरू आहे. आज विद्यमान मंत्र्याचा ताफा सांगली संजय काकांच्या अर्ज भरण्याकरिता येणार आहे, परंतु ज्या गावामध्ये नागरिक पाण्याविना तडफडत आहेत या नागरिकांकडे यांची मागणी ऐकून घेण्यासाठी व पाणी पाजण्यासाठी कुठलाच राजनीतिक बडा नेता, कार्यकर्ता किंवा कुठल्याही राजनैतिक पार्ट्यांना या नागरिकांचे काय मागणे आहे हे ऐकून घेण्याकरिता वेळ नाही असेच दिसून येत आहे. चला जाणून घेऊया काय म्हणतात नागरिक हातनूर गावचे. STAR ONE NEWS vartman.
गावातील महिलांनी आमच्या ग्रामपंचायतवर घागर मोर्चा काढला. ही आमची जे अतिशय निजता आहे, आम्ही ग्रामपंचायत सदस्य असून की आम्ही त्यांच्या गरजा पुरवू शकलो नाही, ही शासनाच्या चुकीमुळं. त्यामुळं आता आम्ही परवा दिवशी जाऊन सर्व चॅनलला म्हणजे BDO साहेब, तहसीलदार साहेब, पाणी पाटबंधारे खात्याचे मोठे अभियंते, इवन दो जिल्हाधिकारी साहेबांना पण भेटलो. त्यांनी आम्हाला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला की उद्या संध्याकाळी तुम्हाला पाणी येईल आणि वचन पण दिलं आणि जावं म्हणून सांगितलं, काय उपोषणाला बसण्याची गरज नाही. काल संध्याकाळपर्यंत आम्ही परत सर्व संबंधितांना फोन केला असता त्यांनी पाणी सुटत नाही म्हणून सांगितलं. पहिले पाणी हे वळवून तिकडे कुमट्याकडे न्यायचं आहे, कुठं न्यायचं आहे, काय न्यायचं आहे. आमच्या गावाला पाणी पिण्यासाठी 6 तास फक्त पाणी पिण्याची मागणी होती आमची आणि ते पण आम्ही पैसे भरायला तयार होतो, तरी त्यांनी काय आमची दखल अंदाज घेतला नाही. त्यामुळं आम्ही या ग्रामपंचायतसमोर आज सर्व ग्रामस्थांनी उपोषण केलेलं आहे आणि हे उपोषण जोपर्यंत पिण्याचं पाणी आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही सोडणार नाही.
माझे नाव महेश मधुकर खुजट, राहणार हातनूर. आम्ही 3 मार्चपासून म्हणजे निवेदन दिलेत तहसीलदार कार्यालयात. परत त्याचबरोबर BDOंना पण निवेदन 3 मार्चपासून, 3 मार्चला पहिलं निवेदन दिलं, त्याच्यानंतर 11 मार्चला दुसरं निवेदन दिलं, 21 मार्चला तिसरं निवेदन दिलं. तर त्याची काही दखल प्रशासनानं घेतली नाही आणि प्रशासनानं दखल न घेतल्यामुळं शेवटी आम्ही काल शेवटचं एक निवेदन देऊन उपोषणाला बसण्याचा इशारा प्रशासनाला दिला आणि त्यानुसार आज आम्ही उपोषणाला बसलोय. जोपर्यंत पाण्याचा प्रश्न आमच्या गावचा मिटत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणाला बसणार आहे, तोपर्यंत आम्ही उपोषण मागं घेणार नाही.
माझे नाव आत्माराम गोविंद पाटील.
मुक्काम पोस्ट हातनूर, तालुका तासगाव. हातनूर गावामध्ये गेली 2-2.5 महिने पाण्याची टंचाई असून स्कीमला पाणी कंप्लीट म्हणजे बंद झालेलं असताना सुद्धा एक मामलेदार साहेबांनी निवेदन दिलं, भेटून आलो आणि एक पाणी सोडायसंदर्भात ग्रामपंचायत सरपंच, सदस्य सर्वांनी भेटूनसुद्धा पाण्याची कुठल्याही प्रकारची फक्त पाणी देतो आणि एक टँकर देतो अशा स्वरूपाची फक्त आश्वासन दिली, परंतु पाण्याची कुठलीही परिस्थिती म्हणजे हिनी हाताळली नाही त्या पद्धतीनं. आणि आता पुन्हा नंतर त्यांना निवेदन देऊन काल मामदारांना भेटून एक ज्या वेळेला आमच्या पाणी ह्या स्कीम पाणी सुटलं आरफळला, त्यावेळेला आम्ही आमचं एक मत होतं की पाणी सुटल्यानंतर आमच्या गावचा पाणी प्यासाठी म्हणून जो प्रश्न मिटवा आणि एक 5, 6, 7 तास 10 तास आम्हाला पाणी द्या. जर 7-10 तास जर पाणी दिलं तरीसुद्धा आमच्या एक 8 दिवस आमच्या गावाचा प्रश्न मिटतो या. मग नंतर पाणी पोचल्यानंतर माघारी आल्यानंतर आम्हाला पाणी पुन्हा दिलं तरी चालेल, परंतु एवढी एक भयानक परिस्थिती असतानासुद्धा एक 6 ताससुद्धा पाणी द्यायची हिने दानत दाखवली नाही. तसंच पाणी पुढं नेलं. शासनाला मागणी करूनसुद्धा तिने ह्या पद्धतीचा कुठलाही निर्णय घेतला नाही. त्यांना सांगितलं तर तुम्ही जर पाणी नाही सोडलं आत्ता तर तुम्ही उद्यापर्यंत जर नाही पाणी सोडलं तर आम्ही उपोषणाला बसणार आहे, अगोदर सांगितलं तर तरी पण तुम्ही निर्णय तिने घेतला नाही. शेवटाला आम्हाला उपोषणाला बसणं भाग पडलं. मग आज उपोषणाला त्यासाठी आम्ही पाण्यासाठी संपूर्ण ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत पुढं गावातील ग्रामस्थ हे उपोषणासाठी आम्ही पाणी सोडण्यासाठी बसलेलो आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.